नमस्कार, जय महाराष्ट्र. मी राहुल सुर्वे, सोलापूर जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. आज आम्ही तहसीलदार माढा यांना या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. निवेदन अशा पद्धतीने दिलेलं आहे की सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, दहावी बारावीचं पेपर संपलेला आहे आणि नवीन प्र प्रवेशासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना लागणारी कागदपत्रे या ठिकाणी माढा तहसीलला जावं लागतं आणि टेंभुर्णी भागातील असतील, मोडनिंब भागातील विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी त्रास सहन करावा लागतो आहे आणि काही काहींना पालक नसल्यामुळे तर त्यांच्या या ठिकाणी त्यांना अडचणीसाठी या ठिकाणी निर्माण होतात. यासाठी आम्ही आज मॅडमला भेटून छत्रपती शिवाजी महाराज समाधानकारक योजना ही ज्या त्या विभागात ज्या त्या मंडलमध्ये घेण्यासाठी टेंभुर्णी मंडल असेल, मोडनिंब मंडल असेल, या ठिकाणी आपण अ, छत्रपती शिवाजी महाराज समाधान योजना ही घेऊन सर्व लागणारी कागदपत्रे आपण त्या शिबिरात शिबिराचं आयोजन करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेटावी, त्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आणि मॅडमनी समाधानकारक आम्हाला या ठिकाणी तीन तारखेला मोडनिंबमध्ये शिबिर घेण्याचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला तहसील मॅडमने दिले आहे. त्याबद्दल त्यांचं महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही अ, अ, समाधान आणि त्यांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.